जळगाव पोलिसांची पहाटे 3 तास मोहीम, तब्बल 104 गुन्हेगार ताब्यात. जळगाव शहर पोलिसांची आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे 4 ते 7 वाजेच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात महा कॉम्बिंग ऑपरेशन राबवून विविध गुन्ह्यामध्ये रेकॉर्डवरील 104 गुन्हेगारांना ताब्यात घेतले. उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या नेतृत्वाखाली जळगाव शहर, एमआयडीसी, शनीपेठ आणि रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही कारवाई करण्यात आली. गेल्या काही दिवसापासून शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या निर्णयानुसार ही मोहीम राबवण्यात आली. पहाटे सर्व पोलीस पथकांनी एकाच वेळी गुन्हेगारांची वस्त्या, घरे आणि लपण्याची ठिकाणे या ठिकाणी छापे घातले आणि रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करून त्यांना ताब्यात घेतले. या कारवाईत एलसीबीचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, एमआयडीसीचे निरीक्षक बबन आव्हाड, रामानंद नगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ, शनीपेठचे निरीक्षक कावेरी कमलाकर, शहर पोलीस स्टेशनचे एपीआय सुरेश आव्हाड यांसह मोठा पोलीस बंदोबस्त सहभागी झाला होता. ताब्यात घेतलेल्या सर्व 104 जणांना जिल्हापेठ परिसरातील मोकळ्या जागेवर आणून त्यांची तपासणी करण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांनी सर्वांना भविष्यात कोणत्याही गुन्हेगारी कृत्यात आढळल्यास थेट तडीपारीची कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला. त्यानंतर सर्वांकडून समजपत्र घेऊन त्यांना सोडण्यात आले. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.